महाराष्ट्रातून धक्कादायक बातमी समोर येत आहे. कोरोना महामारीनंतर महाराष्ट्रातील पुणे शहरात आणखी एका रोगाचा धोका, आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर. पाहूया जागृत महाराष्ट्रावर या संदर्भात एक आढावा.
2020 साली संपूर्ण जगाला विळखा घातलेल्या H1N1 म्हणजे कोरोना व्हायरस या महामारीमुळे अनेक देशातील लोकांना आपले प्राण गमवावे लागले होते. तसेच भारतातही या विषाणूचा प्रादुर्भाव पाहायला मिळाला. या व्हायरसचा जनजीवनावर फार मोठे परिणाम झाले. राज्यात लागू झालेल्या या नियमानुसार अत्यावश्यक कामाशिवाय सर्वांना घरी बसणे सक्तीचे करण्यात आले होते. 15 जून 2020 पर्यंत 1,10,744 जणांना याची लागण झाली असून त्यापैकी 4,128 जणांचा मृत्यू झाला आणि 56,049 जण पूर्ण बरे झाले. मात्र आता पुणे शहरात गुलियन बॅरी सिंड्रोम म्हणजे GBS या दुर्मिळ आजाराच्या रुग्णांची संख्या वाढत आहे. नेमका हा आजार काय आहे? गुलियन बॅरी सिंड्रोम आजारात शरीराची इम्युनिटी विरोधातच काम करू लागते. त्यामुळे या आजाराला ऑटो इम्युन डिसऑर्डर म्हटलं जातं, ज्यामुळे शरीर कमजोर होऊ लागतं, तर हात आणि पायांमध्ये झिंझिण्या येऊ लागतात. काही दिवसातच गुलियन बॅरी सिंड्रोम पूर्ण शरीरात पसरतो. सुरुवातीला याची लागण झाल्यावर श्वसनासंबंधी समस्या होते, त्यानंतर पूर्ण शरीराला लकवा मारतो. मात्र हा लकवा काही काळापुरताच असतो. मात्र वेळीच या आजारावर उपचार घेतले नाही तर स्थिती गंभीर होऊ शकते. रुग्णाला काही वेळ व्हेंटिलेटरवरही ठेवावं लागू शकतं. गुलियन बॅरी सिंड्रोम पासून बचावासाठी नियमितपणे संतुलित आहार घेणे, वर्कआउट करणे, सोबतच योगा आणि मेडिटेशन करा. तसेच लक्षण दिसता लगेच डॉक्टरांचा संपर्क करा. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.